आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की झोप न मिळाल्यास तुमचा मेंदू नक्की करत काय असतो. तुम्हाला कधी जाणवलंय का की रात्री झोप नीट न झाल्यामुळे तुम्ही चिडचिडे होता किंवा अलर्ट नसता? काम करताना अचानक लक्ष भरकटतं. असं का होतं हे तुम्हाला माहिती आहे? MITच्या अभ्यासानुसार झोपेच्या अभावामुळे तुमचा मेंदू जागेपणी झोपेच्या मोडमध्ये जातो. अपूर्ण झोपेमुळे मेंदू धुसर वाटतो आणि जेव्हा लक्ष द्यायला पाहिजे तेव्हा आपलं मन वारंवार भरकटतं. चला आजच्या व्हिडिओमध्ये याबाबत अधिक जाणून घेऊया. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी YouTube channel like आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नेचर न्यूरोसायन्समध्ये प्रकाशित MITच्या संशोधनानुसार झोपेच्या अभावामुळे मेंदू जागेपणीच अर्धवट झोपेसारख्या अवस्थेत जातो. संशोधकांच्या माहितीनुसार या क्षणांमध्ये सेरेब्रोस्पायनल फ्लुइड, जे सामान्यतः झोपेत मेंदूतील कचरा धुण्यास मदत करतं, ते मेंदूतून बाहेर प्रवाहित होतं. 24 तास जागं ठेवलेल्या लोकांच्या मेंदूच्या स्कॅनमध्ये दिसून आलं की लक्ष कमी झाल्या क्षणी दीर्घ झोपेत दिसणाऱ्या स्लो वेव्ज मेंदूत दिसू लागल्या. त्याचवेळी मेंदूतील कचरा साफ करणारा सेरेब्रोस्पायनल फ्लुइड देखील नॉन REM झोपेमध्ये जसा इन आउट प्रवाहित होतो तसाच प्रवाह करत होता. तर MITशी बोलताना वरिष्ठ लेखिका लॉरा लुईस सांगतात, जर तुम्ही झोप घेतली नाही तर CSF लहरी जागेपणी घुसू लागतात, जिथे त्या सामान्यतः दिसत नाहीत, पण या लहरी येतात तेव्हा लक्ष विचलित होतं. तर संशोधकांनी झोप पूर्ण झालेल्या आणि झोप पूर्ण न झालेल्यांची तपासणी केली. त्यांना असं आढळलं की लक्ष विचलित झाल्या क्षणी CSF मेंदूमधून कचरा बाहेर फेकला जातो आणि काही क्षणांनी जेव्हा लक्ष परत येतं CSF पुन्हा आत येतो. तर MIT न्यूजच्या माहितीनुसार संशोधक म्हणतात, ही प्रक्रिया फक्त मेंदूतच नाही तर संपूर्ण शरीरभर घडते. तुमचं लक्ष विचलित होतं तेव्हा एक मानसिक अनुभव असतो, पण त्याचवेळी शरीरात मोठे जैविक बदलही होत असतात. झोप इतकी महत्वाची का आहे हे अद्याप पूर्णपणे समजलेलं नाही. झोपेचा अभाव लक्ष, स्मरणशक्ती आणि विचारक्षमता कमी करतो, हे मात्र ठामपणे सिद्ध झालंय. संशोधक म्हणतात, हे मेंदूचं स्वतःला वाचवण्याचं तंत्र आहे. थकल्यावर मेंदू जबरदस्तीने मिनी रेस्ट घेऊ लागतो. म्हणून लक्षात ठेवा, झोपेशी खेळ कराल तर मेंदू शेवटी स्वतःच शटडाऊन होईल. हा व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी YouTube channel like आणि सबस्क्राईब नक्की करा.